शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, दूध अनुदान मंजूर, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी येणार पैसे, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, अकोल्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उभ्या पिकावर फिरवला ट्रॅक्टर. पुढली मोठी बातमी निघते, शेतमालाच्या हमी भावावरून राजू शेट्टींचा केंद्र सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील 20% शुल्क हटवले, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, PM किसानमधील अपात्र शेतकऱ्यांकडून 416 कोटी रुपये वसूल, शेतकऱ्यांना दणका. पुढली मोठी बातमी निघते, नांदेडमधून फुलवळसह परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय धक्कादायक बातमी आहे. जालन्यात 15 एकरवरील मका आणि गहू पिकाला आग, शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका. पुढली मोठी बातमी निघते, टोमॅटोचे दर गडगडल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, एका कॅरेटला मिळत आहेत अवघे फक्त 25 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यात अवकाळीसह गारपीट होणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, सांगलीला अवकाळीचा तडाखा, वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात अत्यंत भयानक वातावरण, ऐन उन्हाळ्यात कोकणात तुफान पाऊस. पुढली मोठी बातमी निघते, महायुती सरकारचं बांधकाम कामगारांसाठी मोठं पाऊल, दरवर्षी मिळणार 12,000 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना थेट खात्यावर मिळणार मदत, शेतकऱ्यांच्या याद्या ई पंचनामा पोर्टलवर अपलोडचे काम सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.